आज आमच्या मुस्लिम समाजाच्या समाजाला मान ठेवून आणि मुस्लिम पंच कमिटीला मान ठेवून पत्रकार लोक सगळे आपण आलेत, पहिले तुमचं आभार मान व्यक्त करतो. आज जे पत्रकार परिषद आहे ती नगराध्यक्षाबद्दल आहे. नगराध्यक्षाची निवड आहे आणि संपूर्ण जनतेपासून ही निवड होणार आहे. आम्ही आजपर्यंत सगळ्यांना मदत करीत आलो. राम शिंदे साहेबांना मदत केली, त्यांना आमदार केलेले आहे. राम शिंदेचे दोन नगरसेवक आम्ही निवडून दिलेले आहेत. मधुकर आबा राळेभातला शिवसेनेमधून निवडून दिलंय आणि महादेवप्पा राळेभात हे आमचे फार जवळचे मित्र होते. त्यांनी काय आमच्या मुस्लिम समाजाला काय सहकार्य केलं त्याची परतफेड म्हणून आम्ही मधुआबाला सहकार्य केलं आणि धनुष्यबाणला मतदान केलं. रोहित पवारांना बी आमदार केलंय, त्यांना बी आम्ही मदत केलेली आहे. आमदार दोन वेळेस ते बी आमदार झालेले आहेत, त्यांना बी मदत केली आहे. त्यांच्या नगरसेवकाला मदत केली, मागच्या वेळेस नगरसेवकला आम्ही त्यांना मदत केली आहे. तर आज इलेक्शन सुरू झाले, इलेक्शन सुरू झाले, मुलाखती व्हायला लागले ते, पण मुस्लिम समाजाला कोणी जवळ करायला तयार नाही, चर्चा करायला तयार नाही. आज आमचं साडेसात हजार मतदान आहे. साडेसात हजार मतदान म्हणजे not is joke. कुणी दाखवा साडेसात हजार मतदान आमचे कुणापाशी आहे म्हणून. फक्त मुस्लिम समाजापाशी साडेसात हजार वोटर आहे आणि आम्हाला विचारायला कोणी तयार नाही. रोहित पवार बी विचारायला तयार नाही, राम शिंदे विचारायला तयार नाही. राम शिंदेला मदत केली, रोहित पवारला मदत केली. आमचं असं मत आहे की त्यांनी तिकीट द्यावा, कोणी बी द्यावा तिकीट. अझर काजी उभा राहिला तर ह्याचा अर्थ अझर काजीला तिकीट द्यावा अजिबात नाही. कुणाला तिकीट द्यावा जामखेडमधून, तुमच्या जवळच्या माणसाला तिकीट द्या. आम्ही त्याचं पैशागणीस मेहनत करायला तयार आहे आणि त्यांना निवडून आणायला तयार आहे. बाकी आता उदाहरण द्यायचं ठरलं तर आपल्या शेजारी आमदाराचं उदाहरण घ्या. सुरेश धस अण्णांनी जाम आष्टीमध्ये नगराध्यक्ष केला, पाटोद्यामध्ये नगराध्यक्ष केला, महाराष्ट्रामध्ये कम मार्केट कमिटीचा सभापती एकमेव कडाचा त्यांनी केला तंबोळी म्हणून. आ इथं का मागं राहतात हे कळत नाही आम्हाला. आमच्या मुसलमानाला का मागं ठेवतात इथं? आम्हाला कमीत कमी, माझं मत आहे की कमीत कमी रेसमध्ये तरी ठेवा आम्हाला. रेसमध्ये ठेवून आम्हाला डावलून टाका, पण रेसमध्ये सुद्धा नाहीत आम्ही साडेसात हजार वोटर. हे फार एकदम दुर्दैवी बाब आहे. आणि दोन्ही आमदारांनी आम्हाला गृहीत धरू नये. जर आम्हाला तिकीट नाही दिलं तर त्यांनी गृहीत धरू नये आम्हाला की आम्ही त्यांचे माणसं आहेत म्हणून, याचे माणसं आहेत म्हणून. आम्ही आमचा माणूस उभा करणार म्हणजे उभा करणार, कोणी उभा करू. आमच्या समाजातून आता हेतून पुढं फार मोठमोठ्याने मिटिंग होतील, सभा होतील, त्यातून आम्ही एक निवड निवड करू आणि एक एक बाई आम्ही नगराध्यक्षासाठी देऊ आम्ही. आणि त्यांनी तिकीट दिलं तर विशेष काय नाही, दोघांनी मिळून कोणी द्यावा आम्हाला तिकीट. आम्ही सगळं जा त्यांनी एक रुपया आम्हाला देऊ नये, फक्त तिकीट द्यावा. आम्ही आमच्या स्व खर्चाने त्या बाईला निवडून आलो आम्ही. एवढंच बोलू इच्छितो. तुमचे काय म्हणणं असेल तर विचारा, मी उत्तर द्यायला तयार आहे.
नाही, भाजपला मुस्लिम समाज हे मतदान करत नाही असं त्यांचा एकंदरीत सोशल मीडियाच्या ह्याच्यातून एक कल असतो. भाजपवाले असं डायरेक्ट म्हणतात की मुस्लिम समाजाला आम्हाला मदत करत नाही, मतदान करत नाही.
बर,
मुस्लिम
मागच्या वेळेस मतदान नाही केलं आम्ही, शाकीरला आम्ही निवडून नाही दिलं बीजेपी मधून. हर्षद इथं उभा आहे, बीजेपी मधून त्याला निवडून नाही दिलं आम्ही. राम शिंदेला आम्ही कोणा कोणाचे मतं पडलेत? ह्या वेळेस बी राम शिंदेला आम्ही, आमचे कार्यकर्ते नाहीत का त्यांच्यामध्ये, त्यांना मतदान केलं नाही का आम्ही? आमचे मतदान होतातच त्यांना. वैयक्तिक राम शिंदे न मतदान होतं आमचं. त्यांनी उमेदवारी दिल्यानंतर त्यांना मतदान करतोच आम्ही, निवडून आणलेत आम्ही. वार्ड नंबर चार मध्ये काजी गल्लीमधून सगळा मुस्लिम समाज आहे, तिथून आम्ही बीजेपीचं सीट निवडून दिलाय आम्ही. मधुकर आबा रायबातला आम्ही शिवसेनेमधून निवडून दिलाय. असं कोण म्हणतंय? हे एकदम ही जे बोलणारे जे लोक आहेत हे आपले असेच लोक आहेत, काहीतरी बोलायचं काहीतरी करायचं. मुस्लिम हिंदूमध्ये द्वेष कसा निर्माण होईल एवढंच बोलायचं त्यांना.
कुठल्याच पक्षाने जर उमेदवारी दिलीच नाही तर तुम्ही अपक्ष म्हणून नगराध्यक्षपदासाठी उभा करणार?
हो हो हो, अपक्ष म्हणून आम्ही उमेदवारी काढ.
आणि ते आम आदमी तर्फे एकदम घोषणा झाली ना बाबा.
ते राम शिंदेचेच लोक आहेत ते,
हां.
हा, मत खायला उभे केलेली लोक आहेत, पण इथं असं तर असं होणार नाही.
असं मला वाटतं. ते आता ते काय, माझं मत काय आहे की दिल्लीपासून गल्लीपर्यंत त्यांचे काय लोक असे सोडलेले आहेत की ओ उभा राहण्यासाठी, मुस्लिमचे वोटर उभा राहण्यासाठी.
इथं माणूस गेला की सगळे त्याचं काम करणार.
आज दहा दहा वर्ष तुम्ही बीजेपी मध्ये काम करताना अचानक तुम्ही उभा राहता म्हणल्यावर, अपक्ष म्हणून उभा राहता म्हणल्यावर लोक आता एवढे येडे राहिले नाहीत,
हम्म.
अजिबात येडे राहिले नाहीत लोक. समज समजून घेतात लोक का कशामुळे उभा राहिलेत म्हणून, मत खाण्यासाठी, दुसरं काय.
तुम्ही त्यांच्याकडे प्रस्ताव द्यायचा ना काहीतरी अगोदर दोन्ही अं, आमदाराकडे.
आमच्याकडं आलेच नाही तर कसं प्रस्ताव द्यायचा?
नाही नाही, आपण आता त्यांनी महायुती, त्यांनी ते राष्ट्रवादीला विचारित नाही, शिंदे गटाला विचारित नाही. त्यांनी त्यांच्या मुलाखती घेतल्या, संपलं, सगळं झालं. आता त्यांनी त्यांचे उमेदवार डिक्लेअर करणार आहे. तसं तुम्ही प्रस्ताव दिलता का कुठं काय बोलणं का?
नाही दिला प्रस्ताव, दिला नाही आम्ही प्रस्ताव दिला नाही आणि आमच्यापर्यंत त्यांनी विचारणा बी केली नाही की तुमचं काय म्हणणं आहे का, अजिबात नाही.
हम्म, हम्म.
ते आमचं सुरुवातीला मी अगोदरच म्हणलं की आम्हाला रेसमध्ये सुद्धा ठेवत नाहीत ते, रेसमध्ये ठेवून आम्हाला डावलून टाका, पण रेसमध्ये तर ठेवा, आमची मागणी तरी हे करा, रेसमध्येच नाही आम्ही.
हम्म. तुमची लढाई फक्त आता नगराध्यक्ष पदासाठी आणि तुमचे इतर समाजाचे समाजाचे उमेदवार इतर पक्षातून राहिले तर नगरसेवकला?
हो, असू दे ना, असू दे, नगरसेवकची आमची अडचणच नाही काही.
हां, फक्त नगर.
नाही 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 अडचण नाही काही, अजिबात कोणाला विरोध नाही आम्हाला.
त्यांना तुम्ही मदत करणार का? त्यांना भाजपमध्ये काय मुस्लिम समाज उभा राहील, राष्ट्रवादीमध्ये राहील, कोण अपक्ष, त्यासाठी आज जो मुस्लिम समाज जमला तर ते त्यांना मदत करणार का मुस्लिम समाजाच्या वतीने तुम्ही?
आता जो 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 त्याचा त्याचा प्रश्न आहे ते आम्ही आम्ही सांगितलंय की ते नगरसेवकसाठी आमचं मुस्लिम समाजाचा आणि मुस्लिम पंच कमिटीचा आणि गावाचा असं काही हे नाही, ते कोणी पक्षातून उभा राहू शकतो, जाहीद भाई एका पक्षातून उभा राहू शकतो, इम्रान भाई एका पक्षातून उभा राहू शकतो. त्यांनी त्यांच्या हिमतीवर निवडून यावा, आमचं काय म्हणणं नाही.
फक्त नगराध्यक्षासाठी
नगराध्यक्षाचं फक्त आमचं हे.
या ह्याच्यात काय राम शिंदे आणि रोहित पवार यांच्याबरोबर तुमची दोन दिवसात काय चर्चा होणार आहे का?
अजिबात नाही, काय नाही.
नाही होणार आहे.
होणार आहे का चर्चा होणार आहे का या दोन दिवसात काय?
प्रस्ताव देणार आहेत का?
रोहित पवारांचे दादांचे पी एचा फोन आलता आता एक तास अगोदर, ते दादा बोलायचं म्हणतात.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणलं आमची ती चर्चा झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी चर्चा करू शकतो तुमच्यावर.
म्हणजे राम शिंदे आणि रोहित पवार बरोबर दोन दिवसात तुमची चर्चा विनिमय होणार आहे.
हो ना,
होऊ शकते.
मागणी केली.
गेले लोक तर चर्चा तुमची कशी होईल?
आमचे नगराध्यक्षाची चर्चा.
फक्त का?
हा, बाकी काय, नगरसेवक ज्यांनी त्यांनी आपल्या हिमतीवर आपलं जावा करावा त्यांनी, आमचा कुणाला विरोध नाही.
तुम्ही नगराध्यक्ष पदावर का
बीजे बीजेपी बरोबर आमचे सीट गेलेले आहेत ना, निवडून आलेले आहेत ना, आमचं आमचा विरोध व्हायचं काय कारण आहे तिथं?
हम्म, आले आले.
काय म्हणता?
दुसरं पद कोणतंच नाही ना.
शेवगावमध्ये सलीम काझी आपल्यासारखंच आरक्षण पडलंय तिथं, तिथं तिकीट फायनल झालंय. इथं का आमचा विचार करीत नाही दोन्ही आमदार?
हम्म. बरोबर आहे.
नगराध्यक्ष पदाला जर समजा तुम्हाला उभं राहायचंय तर मग अं, खालचे तुम्हाला म्हणजे तुमच्यापैकी कोणाला तरी, तर खाली चोवीस नगरसेवक आहेत, त्यांची फळी मजबूत झाली तरच पुढं नगराध्यक्ष निवडून येण्यासाठी सोपं होणार आहे. मग या चोवीसमध्ये म्हणजे चोवीस नगरसेवक तुम्ही उभा करणार का म्हणजे नगराध्यक्ष बरोबरच खालचे उमेदवार?
म्हणजे अपक्ष जर राहिलं तर तो आता त्या आमच्या त्या आमच्या चर्चेतून ठरल ते, आता मिटिंग होईल आमच्या सगळ्या समाजात, त्याच्यातून ठरल काय व्हायचं ते.
हा, कसे पण राहिले, अपक्ष राहिले.
हे आता
नहीं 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 वो ठीक है, वो उसके बराबर तुम चौबीस भी खड़े करने के ये सवाल है, तो आम्ही सगळं ठरवू आम्ही त्या गोष्टी.
तो नाही, तो विषय नाही. बरोबर.
चांगला प्रश्न आहे तुमचा एकदम.
ते आता
नाही नाही चोवीस नगरसेवक तुम्हाला उभा करावं लागते ना, तेव्हा तुम्हाला अपक्ष पॅनल पूर्ण होईल.
तिसरी आघाडीची आज बैठक होत आहे चार वाजता.
चार वाजता बैठक.
तिसरी आघाडीने काय बोलवलंय का तुम्हाला?
नाही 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 बोलत ते बी चर्चा करायचं म्हणतो ते,
कोणीच बोलवलं नाही.
याच्यावर तुमचा ठामपणे काय निर्णय की असं का?
मला तेच कळत नाही असं का का विचार करीत नाही आमचा. ते एकदा तात्या जगन्नाथ राळेभात हे आजारी होते, तिथं राधाकृष्ण विखे आणि पतंगराव कदम हे दोघं आलते भेटायला त्यांना. त्यावेळेस बी मी त्यांना प्रश्न विचारला होता की आमचं एवढा वोटर जिल्हा त्यावेळेस ग्रामपंचायत होती आणि जिल्हा परिषद होती, तर जिल्हा परिषद पंचायत समितीचं तिकीट कैलास मान्याला दिलं. मी त्यावेळेस मी प्रश्न केला की आमचा एवढा समाज मोठा असून तुम्ही आम्हाला तिकीट देत नाही, एवढा छोटा समाज एवढे कम मतदान त्याला तुम्ही तिकीट देता, आम्हाला का वगळता? त्यावेळेस मी हा प्रश्न केला, कमीत कमी आम्हाला रेसमध्ये तरी ठेवा, चर्चेत तरी ठेवा, शेवटपर्यंत ठेवा, शेवटला आमचं कागद वगळून टाका तुम्ही, तिथं बी आम्ही समाधानी आहे, पण तिथवर सुद्धा आम्ही आमचं हे नाही तर काय करायला पाहिजे आम्ही?
मग ह्या ह्याचा विचार ह्याचा ह्याला ऍक्शन हीच आहे की आम्ही आता आमच्या
सो
निर्णय निर्णय घेणे.
पद्धतीने आमचा माणूस उभा करू, मतदान घडवू, निवडून आणू, ताकद लावू, पडलो तो पडलो, आलो तो आलो, पण पडून देणार नाही सीट, एवढं मान्य कराय. साडेसात हजार मतदान, सात हजार सहाशे मतदान तुम्ही गणित करा तुम्ही.
आणि इतर समाजाबरोबर बी आमचे.
आणि आणि मत मतदान करायला पूर्ण नगर जिल्हा बा इथं आणून टाकेल मी, मतदान तेवढं घडूनच घेईल मी इथं. का विचार करीत नाही आमचा तुम्ही? दोन्ही आमदार का विचार करीत नाही?
तुम्ही नगराध्यक्ष पदाला उभं राहिले तर इतर समाज तुम्हाला साथ देईल का?
शंभर टक्के साथ देईल, शंभर टक्के साथ देईल. आज मी आज येणार होते पण मी येऊन दिले नाही त्यांना पत्रकार परिषदमध्ये.
म्हणजे बऱ्याच समाजाचे लोक तुमच्या पाठीशी आहेत.
शंभर टक्के फल फलमाळीला तुम्ही कुणाला विचारून पहा अझर काजीबद्दल काय मत आहे, पारधी लोकांना कुणाला जाऊन विचारा अझर काजीबद्दल काय मत आहे.
म्हणजे थोडक्यात अल्पसंख्याक हा समाज तुमच्या पाठीशी आहे.
पाठीशी आहे, शंभर टक्के पाठीशी.
तुम्ही आधी असं ठरवलं का एखादा उमेदवार द्यायचा असं करा विचार केला का?
हा, पण ते पाच सहा जण इच्छुक आहेत त्याच्यामधून एक उमेदवार आम्ही फायनल करू असं आहे.
असं ठरवलं नाही तर त्या टायमाला परत फूट पडायची असं
नाही नाही नाही, एकच सीट. आणि ते दोन्ही आमदारने जर एक कोणत्या आमदारने जर ठरवलं ना त्यांच्या जवळचा एखादा मुस्लिम द्यायचा तरी आमची तयारी. अजिबात ते ते रिक्वायरमेंट आमची राहणार नाही की ह्यालाच द्या म्हणून.
बरोबर.
निवडणुका होतात, ही एक नगराध्यक्ष म्हणून निवडून आले तर जामखेड कसं राहावं असं वाटतं?
आज आज आजची कंडिशन जामखेड पगार नगर नगरपालिकेशिवाय सारखं वाटतंय का विचार सांगा मला, कशी कंडिशन आहे जामखेडची. आम्ही आम्ही त्यातून गेलेलो आहेत. आम्ही आमच्या आता जे जे नगराध्यक्ष होईल ते माझ्या जवळच राहील किंवा माझं ऐकणार राहील. आम्ही चांगल्या पद्धतीने प्लॅनिंग करू. रमेश खाळे ज्यावेळेस आमदार व्हायचे होते पहिल्या वेळेस, त्यावेळेस आम्ही त्यांना जामखेडचं डिझाईन दिलं होतं त्यांना कशा पद्धतीने हे, आणि आमच्या डोक्यामध्ये ते डिझाईन आहे त्या गोष्टीची की जामखेडचा विकास कशा पद्धतीने व्हायला पाहिजे.
काजी साहेब, अ, एक प्रश्न असा आहे की प्रत्येक जण नगराध्यक्षाच्या पदाला आहे, परंतु त्यांच्याकडून एक विजन युवकांसाठी, युथसाठी तुमच्याकडे काय विजन आहे? कारण की शहरामधली बेरोजगारी, वाढती बेरोजगारी, कारण की आपल्याकडे युथ बेरोजगार जास्त आहे, तर तुमचं काय विजन असेल मुलां युथबद्दल, त्यांच्या रोजगारीसाठी, बेरोजगारी जी वाढत आहे?
आता ब बरंच आहे त्याच्यामध्ये का करण्यासारखं, त्या पद्धतीने करू ना आपण. त्या त्या नगर प नगर परिषद में ब बरेच ठेकेदार पद्धत आहे, ते ठेकेदार पद्धतीने त्यांना देता देता येईल. काय काय ठिकाणी लिलाव पद्धत आहे, बेरोजगारला त्या लिलाव पद्धतीमध्ये आपण त्यांना देऊ शकतो आपण ते कामं त्या पद्धतीने.